प्रणाम छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. ते अथांग आहेत सागरा समान, त्यांच्या छत्रा म्हणजे आभाळा समान. ते आहेत सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान. त्यांचं हृदय म्हणजे सह्याद्री, त्यांना शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या प्रत्येक देवाऱ्यात त्यांना पहिलं स्थान. ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. ज्यांनी भर मुलखात राहून स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं, ते स्वराज्य संकल्पक श्री शहाजीराजे भोसले. ज्यांचा इतिहास आठवला ना की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहार आल्याशिवाय राहणार नाही, असे जाणते राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं केवळ रक्षण न करता ते दहा पटीने वाढवलं, असे आदर्श पुत्र श्री शंभूराजे. या सर्व महामानवांना प्रथमतः मी वंदन करते आणि मी शर्वरी शहाजी ठोंबरे, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. शरीर झिजवुनी चंदन देते परदेहाला शांती, शरीर झिजवुनी चंदन देते परदेहाला शांती, स्वये सोसुनी ताप तरू समदे इतरा विश्रांती, स्वये सोसुनी ताप तरू समदे इतरा विश्रांती. अशा कितीतरी सुविचारांची, सुवचनांची, सुभाषितांची अथवा विचारसुमनांची यादी चव्हाण गुरुजींचे वर्णन करण्यासाठी अपुरी पडेल. गुरुजींमध्ये असणाऱ्या गुणांमधील त्यांची विलक्षण जिद्द आणि कमालीचा निस्वार्थीपणा हे गुण खरोखरच अनुकरणीय आहेत. त्यांनी मोठ्या जिद्दीने नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि आपल्या गावातील व आजूबाजूच्या परिसरातील मुलींसाठी स्वतंत्र अशी कन्याशाळा असावी हे स्वप्न देखील त्यांनी त्या जिद्दीने पूर्ण केले. त्यांचा जन्म चार नोव्हेंबर एकोणीसशे सात रोजी दिवाळी दिवशी झाला. आपण समाजामध्ये पाहतो की बहुतेक माणसे ही स्वतःसाठी जगतात. मी, मला, माझे या पलीकडे पाहण्याची त्यांची मुळीच इच्छा नसते. मी हा त्यांचा केंद्रबिंदू असतो आणि त्या केंद्रबिंदूभोवती ती माणसं स्वतःच्या काल्पनिक आसाभोवती फिरणाऱ्या पृथ्वीप्रमाणे फिरत असतात. परंतु परंतु ही चाकोरी सोडून बाहेर पडून आपले जीवन समाजासाठी झिजवणारी गुरुजींसारखी माणसं खरोखरच दुर्मिळ असतात. आपण समाजाचे ऋणायित आहोत याची जाणीव सर्वसामान्यांना मुळीच नसते, पण गुरुजी मात्र याला अपवाद होते. आपण ज्या समाजात जन्मलो, आपण ज्या समाजात वावरतोय, त्या समाजाचे आपल्यावर थोडेफार ऋण आहेत आणि त्यातून मुक्त होणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या भावनेतून गुरुजींनी समाजकार्य केलं. समाजकार्य करताना प्रसिद्धीच्या झगमगीत प्रकाश झोताची अपेक्षा गुरुजींनी कधीच केली नाही, कारण गुरुजी हे प्रसिद्धी लोलूप नव्हते, तर ते प्रसिद्धी पराडमुख होते. त्यांनी Wategaonमध्ये निरपेक्ष भावनेतून विकास सोसायटीची स्थापना केली. गुरुजींच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात जणू शिस्त, वक्तशीरपणा आणि प्रामाणिकपणा या गुणांचा त्रिवेणी संगम झाला होता. ते शिस्तीचे वक्ते होते. वक्तशीरपणा हा त्यांचा अविभाज्य घटक होता. प्रामाणिकपणा हा तर त्यांचा सर्वात आवडता गुण होता. त्यांच्या मनात प्रेमाची गंगा अखंड वाहत होती. केवळ शाळा सुरू केली म्हणजे आपलं कर्तव्य संपलं अशी त्यांची विचार प्रणाली कधीच नव्हती. तर ते अधूनमधून शाळेत येत आणि आपला प्रेमळ हात मुलींच्या पाठीवरून फिरवून त्यांच्या अडचणी समजावून घेत असत.
आपण समाजामध्ये पाहतो की आपल्या तोंडासमोर साखर पेरणारी माणसं बऱ्याच वेळा आपल्याला माघारी विष ओकतात, परंतु परंतु एखादीच्या चुका त्याच्या तोंडावर सांगून त्याच वेळीच शहाणे करावे असा उदात्त हेतू गुरुजींच्या मनी असे. म्हणूनच बऱ्याच वेळा मेणाहूनही मऊ असणारे गुरुजी वज्राहूनही कठोर बनत. आपल्या आयुष्यातील पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील व दुसरे म्हणजे शिक्ष दुसरे म्हणजे शिक्षक. असं म्हणतात, एक पेन, एक पुस्तक, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. असंच आमच्या गुरुजींनी या शाळेची स्थापना केल्यामुळे आज असंख्य मुले मुली या शिक्षण मंदिरात शिक्षण घेत आहेत. एकंदरीत आज श्री वाटेश्वर माध्यमिक विद्यालयाची वाटचाल अविश्रांतपणे चालू आहे, परंतु हे दैदिप्यमान यश पाहण्यासाठी आज गुरुजी आपल्यात नाही. शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आपलं किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात, आपलं किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात. शाळा सुरू केल्यानंतर जेमतेम दोन वर्ष शाळेची प्रगती गुरुजींनी पाहिली. अशी देवासारखी माणसं क्वचितच जन्माला येतात, पण देव जरी माणसात जन्माला आला ना तरी त्याला एक ना एक दिवस मरावं लागतं. एकवीस जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी शैक्षणिक व सामाजिक कार्याने तळपणारा तारा अचानक निखळून पडला. शेवटी जाता जाता एवढंच बोलेन, शेवटी जाता जाता एवढंच बोलेन, काट्यांनी भरलेल्या वाटेवर फुलांचा गंध पसरवणारे, काट्यांनी भरलेल्या वाटेवर फुलांचा गंध पसरवणारे, अंधाऱ्या दुनियेत दीप बनून उभे राहणारे, स्वार्थाच्या जगात निस्वार्थ असणारे आणि भीतीच्या समुद्रात होडी बनून तरंगणारे असे एक व्यक्तिमत्व म्हणजे फक्त तुम्हीच गुरुजी, फक्त तुम्हीच. तुमच्या पवित्र स्मृतीस मी त्रिवारी वंदन करते आणि मी माझ्या वक्तव्यास इथेच पूर्णविराम देते. जय हिंद, जय नव महाराष्ट्र.